नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी आज आनंदाची बातमी म्हणजे पोलीस भरतीची जाहिराती आलेल्या आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहेत आणि त्यामध्ये जागा किती आहेत हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पोलीस भरती जागांची माहिती सविस्तर पाहूया. यामध्ये पहिला जिल्हा आहे बृहन्मुंबई. यामध्ये 2459 जागा आपल्याला आलेल्या आहेत. तसंच पुढचं आहे सोलापूर शहर, त्यामध्ये 73 पदे आहेत. तसंच सोलापूर बँड्समन पोलीस, त्याचे 6 पदे आहेत. नंतर सोलापूर ग्रामीणमध्ये आहेत 90 पदे. नंतर जालना पोलीस भरतीसाठी आहेत 156 पदे. नांदेड पोलीस भरतीसाठी आहेत 199 पदे आणि नवी मुंबईसाठी आहेत 396 पदे. तसंच मुंबई लोहमार्गासाठी आहेत 743 पदे आणि पुणे शहरासाठी आलेले आहेत 1733 पदे. तसंच पुणे ग्रामीणसाठी आहेत 73 पदे. नंतर मीरा भाईंदरसाठी आहेत 837 पदे. नंतर छत्रपती संभाजीनगर शहरसाठी आहेत 150 पदे आणि नंतर आहेत पिंपरी चिंचवड, तर पिंपरी चिंचवडला आहेत 298 पदे. तसंच नागपूर शहरासाठी आहेत 596 पदे आणि कोल्हापुरासाठी आहेत 88 पदे. तसंच सांगलीसाठी आहेत 82 पदे. नंतर सिंधुदुर्गसाठी आहेत 109 पदे आणि पालघरसाठी आहेत 202 पदे आणि बीडसाठी आहेत 174 पदे. तर बघा मित्रांनो, तयारीला लागा. खूप छान ॲड आलेली आहे. काही जिल्ह्यांची बाकी आहे, तर आज उद्या आपल्याला ती पण भेटून जातील. आतापर्यंत एवढ्या जिल्ह्यांची माहिती आपल्याला आलेली आहे किंवा एवढ्या जिल्ह्यांची ॲड आज आलेली आहेत. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very.